दीपावलीच्या तमाम भारतीय देशवासियांना शुभ दीपावलीच्या प्रचंड खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संचालक गौतम साहेबराव जामनिक, सहसंचालक अस्मिता आठवले, सचिव विशाल भाऊ साहेबराव जामनेर, कम्प्युटर ऑपरेटर साक्षी इंगोले, कम्प्युटर ऑपरेटर पूनम वानखडे, कार्यालय कर्मचारी प्रशांत जामनिक, कार्यालय कर्मचारी मशुरक्षा. आमच्या इथे ऑनलाईन पद्धतीने सर्व योजनांचे फॉर्म ऑनलाईन भरून मिळेल. तसेच शालेय शिष्यवृत्तीचे, स्पर्धा परीक्षेचे आणि इतर शासकीय योजनांचे सर्व फॉर्म ऑनलाईन पद्धतीने अचूक भरून मिळते. सर्व भारतीयांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शासनाच्या योजनांचा करून पूर्ण अभ्यास, गोरगरिबांपर्यंत पोहोचवण्याचा घेतला ध्यास. आम्ही घेतलेल्या कामाची हमी देतो हमखास. तर मग काय, एकदा आमच्या ऑफिसला भेट द्या. एस के डिजिटल ऑफिस अँड ऑनलाइन कम्प्युटर वर्क, शहर पोलीस स्टेशन समोर, तहसील रोड, मूर्तिजापूर. संचालक गौतम साहेबराव जामनिक, सहसंचालक सुष्मिता आठवले, सचिव विशाल भाऊ जामनिक, कम्प्युटर ऑपरेटर साक्षी इंगोले, कम्प्युटर ऑपरेटर पूनम वानखडे, कार्यालय कर्मचारी प्रशांत जामनिक, कार्यालय कर्मचारी मुशरफ शाह. जाहिरात संकलन प्रतिनिधी नागोराव तायडे, मूर्तिजापूर.